महे तालुका करवीर येथे दोन हजार बावीसमध्ये एक कोटी सत्त्याण्णव लाख पेयजल जीवन मिशन योजना मंजूर झाली. या योजनेतून केलेले काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असून कंत्राटदाराकडून ताबा घेण्यासाठी घाईगडबड सुरू असल्याचा आरोप GramPanchayat सदस्यांनी केला आहे.
नमस्कार, माझे नाव उत्तम महादेव इंगोले. मी महेगावचा रहिवासी आहे. आमच्या गावाला पेयजल योजना JalJeevanMission अंतर्गत आमच्या गावाला एक कोटी सत्त्याण्णव लाखाचे काम आमच्या गावाला मंजूर झालेलं आहे आणि ते काम म्हणजे सुव्यवस्थितपणे झालेलं नाही. आणि आमच्या गावाला जे पाईपलाईन खुदाई करून जे केलेलं आहे ते कुठल्याही पद्धतीने योग्य रीतीने केलेलं नाही आणि चावीसनी पाणीसुद्धा योग्य रीतीने येत नाही. जर ती कनेक्शन व्यवस्थित जर केली असती तर आता बऱ्याचशा ठिकाणी अडथळा आलेला आहे. चावेळेसनी पाणी येत नाही आणि पाईपलाईन सगळ्या एका जागेला टाकलेल्या आहेत. एकाच खुदाईमधनं पाईपलाईन चार पाच चार पाच टाकलेले आहे. मेन लाईन तर दोन वेळा फुटलेले आहे. ग गलीमध्ये पाटले गली या ठिकाणी दोन वेळा फुटलेले आहे मेन लाईन. आणि पाईपलाईनचा मार्गसुद्धा तिने जे पूर्वी होता पन्नास वर्षे एक एका रेषेत थेट एका रेषेत जे होता ते सुद्धा तिने मार्ग पंचायत समिती शाखा अभियंता किंवा सरपंच साहेब होते सज्जन तुकाराम पाटील यांच्या संगनमताने आणि ठेकेदार अजून गावाला आमच्या ठेकेदार कोण आहे माहीत नाही, मेन ठेकेदार कोण माहीत नाही, काम वेगळाच करतोय, ठेकेदार नावाचं कोण वेगळं आहे आम्हाला अजून गावाला काय माहीत नाही. आणि यांच्या संगनमतानं तो पाईपलाईनचा मार्ग बदललेला आहे, मेन लाईन जे टाकीला गेला आहे तो, कारण जो मार्ग बदलला होता तो त्याच्यापेक्षा पूर्वी जो होता पन्नास वर्षे त्याच्यापेक्षा जो लांब आहे मार्ग, गलीने घातलेला आहे, गा गावठाणमधून घातलेला आहे आणि फिरून फिरून पाईपलाईन घातलेलं आहे. काही जागेला पाईपलाईन उघडीच ठेवलेली आहे आणि त्या मार्ग जास्त लांब असल्यामुळं ती पाईपलाईन दोन जागेला दोन वेळा फुटलेलं आहे पाईपलाईन. आणि पूर्वी जे पन्नास वर्ष होते त्या पाईपलाईनला आमच्या सिमेंटचे असून किंवा पी व्ही सी पाईपलाईन असून एकदाही पाईपलाईन कधी फुटल्या नव्हते, फक्त मोटरीच आमच्या जवळ त्या पूर्वी पन्नास वर्ष त्या. आणि आता दोन वेळा पाईपलाईन आमच्या तिथं जी नवीन टाकल्या त्या जागेला फुटलेलं आहे.
नमस्कार, मी महेगावची सरपंच सौ सुवर्णा सचिन पाटील. पेयजल योजने चालू होऊन तीन वर्षे पूर्ण झालेले आहे.
योग्यरित्या काम पूर्ण केल्याशिवाय ग्रामपंचायतीने कामाचा ताबा घेऊ नये असा पवित्रा सदस्यांनी घेतलाय.
मी ग्रामपंचायतचा सदस्य कृष्णात सखाराम कांबळे. तीन वर्षापूर्वी पाणी पा पाण्याची जी सुविधा दिलेली आहे ते कुठल्या प्रकारे नुकसान पद्धती झाल्यामुळं जे कामं पूर्ण झाल्यावर त्यांना ताबापट्टी देऊ नये ही आमची हरकत आहे.
महे हे जवळपास चार हजार लोकसंख्या असलेलं गाव. जसजशी लोकसंख्या वाढेल तसतशी विकास कामेसुद्धा करणे आवश्यक असते. म्हणून शासन स्तरावरून लोकांना पिण्यासाठी स्वच्छ व मुबलक पाणी मिळावे या हेतूने पेयजल जीवन मिशन योजना मंजूर करण्यात आली. महे पेयजल जीवन मिशनचे काम निकृष्ट दर्जाचे आहे अशी तक्रार महे ग्रामस्थ उत्तम महादेव इंगवले यांनी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरपंच व सर्व सदस्य, उपअभियंता अधिकारी पंचायत समिती, कार्यकारी अभियंता ग्रामीण पुरवठा विभाग, जिल्हा परिषद यांना लेखी तक्रार देऊन केली होती. हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे पत्राद्वारे कळवण्यात आले होते.
मी प्रवीण सर्जेराव पाटील, अजित पाटील यांच्या कॉन्ट्रॅक्टर यांचा प्रतिनिधी म्हणून बोलत आहे. सदर काम दोन हजार बावीसपासून सुरू आहे. अ, द- सदर कामाला मंजुरी दोन हजार बावीसपासून आहे. दोन हजार तेवीस अखेरपर्यंत अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झाले आहे. सदर कामाच्या दर्जाबाबत काही ग्रामस्थांच्या व सदस्यांच्या शंका असतील, त्या आम्ही अ, पूर्ण करून देऊ.